पाहिलं का मित्रांनो, कुणाचा आदेश नाही, कुणाची विनंती नाही, कुणी ये म्हणत नाही, जा म्हणत नाहीत. हे आहेत खऱ्या अर्थाने वृक्षप्रेमी, हे आहेत निसर्गप्रेमी. लेकरा बाळावरती माया करावी, प्रेम करावं, तसंच झाडावरती प्रेम करणारी मंडळी उमरग्यामध्ये अनेक ठिकाणी दिसत आहेत. ही जर आपण दोन तीन झाडं पाहिली, त्या किती झाडांना मस्त सजवले बघा. ह्याच्या खालचा केरकचरा काढलाय, त्याच्यानंतर हे झाड ठाकठीक केले, त्याच्या फांद्या थोड्याशा हलक्या हलक्या बाजूला काढून त्याच्या उंचीला मागच्या बाजूला दगड बांधलाय. किती करावं पाटील गुरुजींचं कौतुक आणि सरांचं पण कौतुक किती करावं. सुंदर अशी झाडाची निगा राखतायत. चला मंडळी, आपण सुद्धा सगळ्या झाडांच्या कडे काळजी करता करता एक झाड सांभाळू का? चला बरं, या दोघांना विचारू आपण. सर नमस्कार.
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 गेली तास दीड तास झालं मी तुमच्याकडे बघतो, काय काय केलं बरं काम इथं तुम्ही?
काय नाही, फक्त झाड कसं खडी करता येईल, सरळ कसं वाढेल त्यासाठी साध्य करून खालचे फाटे कट करून वर सरळ किती सरळ येईल याचा प्रयत्न करून जाळीला परत दुरुस्त करून जाळी लावलेली आहे आणि त्याचा परिसर खालचा साफ केलेला आहे बस.
बरोबर. हां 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 तेवढं बघण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद सर. मस्त मस्त, खूपच छान, एकदम टकाटक. चला आपण पाटील सरांना विनंती विनंती करू. सर नमस्कार.
नमस्कार सर. नमस्कार
काय करता नेमकं तुम्ही सांगा बरं.
सर. या परिसरामध्ये एक शंभर एक झाडं शिवपुरी रोडच्या फुटपाथच्या शेजारी लागलेली आहेत गेल्या वर्षापासून.
हां,
आणि अं, मला असं वाटतंय लावणारे काही कमी नाहीत, पण जगवणाऱ्याची संख्या मात्र सध्या कमी आहे.
होय, खरं आहे खरं आहे,
आणि लावणाऱ्याला तितकंच महत्त्व आहे, पण त्यापेक्षा जास्त जगवणाऱ्याला महत्त्व आहे.
बरोबर आहे.
वेळ आहे आपल्याला भरपूर. अं, असं फिरत जाऊन व्यायाम होण्यापेक्षा असं झाडाच्या भोवताली घाम गाळून बऱ्यापैकी व्यायाम होतो, आपला वेळ जातो, विरंगुळा होतो, करमतं.
बरं, येस,
आणि विशेष म्हणजे आवड असल्यामुळं, आवडीच्या गोष्टीत काम केल्यामुळं वेळ चांगला जातो आणि मजा येते दररोज.
बरं. जगण्याचा चरि चरितार्थ म्हणून आपण काय करत असता?
हो. अं, आता ह्या झाडांना जगवण्यासाठी ह्या ज्या
नाही नाही, तुमच्या जगण्याचा चरितार्थ.
जगण्याच्या चरित्रामध्ये मी शिक्षक आहे.
हो.
दिवसभर अं, सहा सात आठ तासाची ड्युटी असते.
कुठल्या तालुक्यात आणि कुठल्या गावामध्ये?
अं, इथं उमरगा तालुक्यामध्येच तुगाव नावाचं हायस्कूल आहे.
तुगाव नावाचं हायस्कूल आहे.
मात्र सकाळची जी फेरी असते, बाहेर फिरायला पडतो आणि सायंकाळी फिरायला पडतो, त्यावेळेला अ, जास्तीत जास्त करून जास्तीत जास्त झाडं जगवण्याचा प्रयत्न करत असतो.
हो, बरं. ह्या परिसरामध्ये जी काही कामं होतात झाडाच्या संदर्भात, काय किती मित्रांची नावं घेऊ शकाल किंवा ह्या दोन चार मित्रांच्यामुळं हे सगळं घडत आहे, असे कोण कोण तुमचे मित्र आहेत?
हो सर. आता इथं शिवपुरी परिसरामध्ये मॉर्निंग वॉक नावाचा एक ग्रुप सकाळी फिरायला जाणाऱ्या मंडळींचा आहे.
होय,
त्याच्यामध्ये काही सेवानिवृत्त मंडळी जास्तीत जास्त आहेत आणि काही स्वयंसेवी संस्थांचे अ, चालकसुद्धा आहेत.
बरोबर.
त्याच्यामध्ये विशेष करून आपलं नाव मी घेऊ इच्छितो, अ, अ, भूमिपुत्र वाघ सर.
<laughs>
वेगवेगळ्या सामाजिक सेवेमध्ये त्यांचा अग्रेसर असतो आणि त्याच्यामध्ये वृक्षांच्या लागवडीमध्ये ते सगळ्यात जास्त आघाडीवरती असतात. तर आमचे जाधव सर आहेत, त्यानंतर आमचे नाबदे सर आहेत, शिवाय माळी सर आहेत, माने सर आहेत, अशी ही सगळीच मंडळी मिळेल तितका वेळ देतात आणि मदत करतात, त्यामुळेच हे जगणं चालू आहे आता सगळं.
अच्छा अच्छा, होय होय. बरोबर आहे. सगळीच मंडळी आपल्या मॉर्निंग वॉकमधले सगळे सदस्य आहेत. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
याशिवाय आपल्याकडे एक निसर्गप्रेमी ग्रुप नावाचा एक ग्रुप होता, त्यांचीही पाणी घालण्यासाठी गेल्या मेमध्ये बऱ्यापैकी मदत झालेली आहे.
हो. होय होय.
आणि या सगळ्यांच्या एकंदरीत निसर्गप्रेमी लोकांच्या मदतीनं हा परिसर हिरवा होतो, याचा आम्हाला आनंद आहे.
भविष्यकाळामध्ये लोकांनी काय करावं, मुलांनी काय करावं, युवकांनी काय करावं, काय संदेश द्याल आपण?
खरं म्हणजे जगण्यासाठी आपल्याला नितांत आवश्यक आवश्यकता असते ती हिरव्यागार वनस्पतींची आणि ऑक्सिजनची. आपण माणसांच्या मूलभूत गरजा जर लक्षात घेतल्या तर सगळ्यात प्रथम क्रमांकाची गरज ही ऑक्सिजन आहे.
बरोबर.
आणि हे जे ऑक्सिजन आहे आता सध्याला काय होतं, वेगवेगळ्या कारणाने जे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये देशात, समाजात, जगामध्ये जे प्रदूषण होतं, वायू प्रदूषण, आणि त्या वायू प्रदूषणामुळेच मला असं वाटतं की एक काळ असा होता लोक शंभर वर्ष जगायची, त्यापेक्षा पुढं जायची. तोही काळ गेला, आता ऐंशी वर्षापर्यंत माणसं जगायला. त्याच्या अली अलीकडच्या पिढ्या आता सत्तर बहात्तरपर्यंत आलेत. आणि याला एकमेव कारण आहे की वेगवेगळ्या प्रकारामध्ये अन्नाचं होणारं, अन्नामध्ये होणारं, पाण्यामध्ये होणारं आणि भेसळ आणि प्रदूषण म्हणजे हे सुद्धा एक ऑक्सिजनमध्ये होणारं भेसळच आहे. आणि हे भेसळ कमी करण्यासाठी कुठले कारखाने आपण बंद करू शकत नाही, कुठल्या गाड्या बंद करू शकत नाही. एक काम आपण करू शकतो की जे शुद्ध स्वरूपात ऑक्सिजन देणारी झाडं आहेत ती झाडं मात्र आपण जास्तीत जास्त लावू शकतो. आणि मी जास्तीत जास्त लोकांना असं सांगेन, मग ते तरुण वर्ग असतील, प्रौढ व्यक्ती असतील, तर सगळ्यांना असं सांगेन की कमीत कमी प्रत्येकाने या पावसाळ्याला पाच झाडं लावलं तर खूप मोठं दिव्य आणि भव्य पवित्र्याचं काम तुमच्या प्रत्येकाच्या हातून होणार.
धन्यवाद सर. खूप चांगली शार्प मांडणी केली आपण, चांगल्या भावना व्यक्त झाला त्याबद्दल धन्यवाद. Reporter Bhumiputra Wagh, morning walk, Umarga, जिल्हा धाराशिव.